हा, जय शिवराय सर.
जय शिवराय.
हा सर, तुम्ही मागील जो अंदाज दिला होता तर तो अंदाज एकदम परफेक्ट ठरतोय. म्हणजे त्याचनुसार एकदम पाऊस पडतोय. काही भागांना ढगफुटी सुद्धा झाली, तर ज्या भागांना पाऊस नव्हता आतापर्यंत त्याही भागांना पाऊस झाला. मग आता शेतकरी बांधव खरं तर खूप कंटाळले, ते असा प्रश्न करताय की पाऊस बंद कधी होणार, म्हणजे पाऊस उघडणार कधी, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
शेतकऱ्यांसाठी आपण एवढंच सांगू शकतो की आता तसा राजस्थानमधून मान्सून मागे फिरलेला आहे, त्याच्यामुळे आता मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आणि अवघ्या आठवड्याभरामध्ये किंवा राहिलेल्या कालावधीमध्ये सप्टेंबरमध्ये स्थानिक स्वरूपाचा पाऊस होत राहणार आहे, परंतु पावसाचा जोर कमी होईल.
हम्म, हम्म. हो. हम्म.
जी अतिवृष्टी आहे, ढगफुटी आहे, तेवढा पाऊस आता सगळ्याच भागात होणार नाही, काही भागामध्ये तो होणार आहे.
हम्म.
म्हणजे त्यामध्ये पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व, कोल्हापूर, थोडा अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिकच्या भागात पावसाची शक्यता अजून आहे.
हम्म. हो.
बाकी महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी कमी होईल.
हम्म.
23, 24, 25, 26, 27 तारखेला उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि विदर्भातील पाऊस उघडणार आहे.
हम्म.
परंतु पुन्हा एकदा 30 आणि 1 ऑक्टोबर, 2 ऑक्टोबरला एक कमी दाब आहे, त्याचा परिणाम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे.
हम्म.
आणि एकदा ही सिस्टम निघून गेली की मग मात्र पाऊस उघडेल.
हो.
त्यामुळे पाऊस उघडण्याकरता अजूनही शेतकऱ्यांना जवळपास 15 दिवसाचा कालावधी लागणार आहे.
हो, नक्कीच.
परंतु पाऊस खूप असणार नाही, पाऊस जेमतेम असणार आहे.
हम्म.
त्यामुळे जशी उघडीप मिळेल तशी शेतीची कामं शेतकऱ्यांनी करावी.
हम्म. सर, आजच कोणकोणत्या भागांमध्ये पाऊस पडेल?
आज देखील मी सांगितलेल्या भागातच पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुणे जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये, सातारा जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये, सांगलीच्या काही भागात, सातारा आणि सोलापूरच्या काही भागामध्ये, त्यानंतर बीड, अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या भागामध्ये पाऊस पडू शकतो.
हम्म. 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 हम्म.
बाकी भागातला पाऊस बऱ्यापैकी आता कमजोर झालेला आहे.
हो.
त्यामुळे जर तिथे अनुकूल वातावरण झालं तरच पाऊस पडेल.
हम्म. हो, हा जो पाऊस आहे तर तो अचानक वातावरण तयार होतोय आणि अचानक जिथे वातावरण तयार होईल तिथेही पडताना दिसतोय सर.
हो बरोबर, त्याला स्थानिक वातावरण म्हणतात.
हो. आणि सर, आता जो म्हणजे आज 18 सप्टेंबर आहे आणि असं हवामान खात्याने असा अंदाज दिलाय की उद्या 19 सप्टेंबरला बऱ्याच भागांमध्ये अलर्ट दिलाय. मग खरोखर अलर्ट देण्याची गरज आहे का? म्हणजे काही भागांना अलर्ट आहे का?
ते कसं असतं, अलर्ट देणं आवश्यक असतं, कारण पाऊस पडो अथवा न पडो, परंतु हवामान खात्याची एक जबाबदारी असते आणि त्या जबाबदारीतून त्यांना तो अलर्ट द्यावा लागतो.
हम्म. हम्म.
पाऊस नाही झाला तर काही हरकत नसते, परंतु जर झाला तर तिथे नुकसान होऊ नये, तर त्या तिथल्या यंत्रणेला त्याची काळजी घेता यावी म्हणून ते अलर्ट दिलेले असतात.
हो. हम्म. हो.
त्यामुळे आपण बऱ्याचदा म्हणतो हवामान खात्याचे अंदाज चुकतात, परंतु तसं नसतं, कारण हवामान खात्यालाही काही जबाबदारी असते आणि त्या जबाबदारीनुसार ते काम करत असतात.
हम्म. हम्म.
तर उद्या जे काही हवामान खात्याने अलर्ट दिलेले आहेत त्या भागामधील शेतकऱ्यांनी देखील थोडं अलर्ट राहायला हरकत नाही.
हो. हो, म्हणजे एकंदरीत शेतकरी बांधवांना म्हणा किंवा त्या वातावरणातील शेतकऱ्यांना सावधतेचा इशारा देण्यासाठी हा अलर्ट देण्यात आलेला असतो तर.
हो, बरोबर.
हो, नक्कीच. सर, आता जे सप्टेंबर महिन्याचे काही दिवस राहिलेले आहेत, तर त्या दिवसांमध्ये वातावरण कसं राहील एकंदरीत?
स्थानिक वातावरण राहील पावसाचं, त्यामुळे स्थानिक स्वरूपात जिथे अनुकूल वातावरण तयार होईल तिथे पाऊस पडेल.
हो हो. हो, संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये स्थानिक वातावरणानुसार.
हो, सेम सेम परिस्थिती राहणार आहे.
हो हो. ठीक आहे सर. तर आपल्या शेतकरी बांधवांना योग्य वेळेत योग्य माहिती देता तुम्ही, त्याबद्दल खरोखर धन्यवाद.
ओके, धन्यवाद.